की तिथं आपण संविधान भवन बांधू, ही मोठी घोषणा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हा सर्व शिष्टमंडळासमोर केली.
ही लढाई फक्त आता चिंगारी आहे. आपल्याला वनवा पेटवायचा.
त्यांनी मिळून एक ठिणगी टाकली आणि या ठिणगीचं रूपांतर मोठ्या वनव्यामध्ये होतं.
या ठिकाणी हे जे स्मारक आहे, या स्मारकाच्या मागे जी जागा आहे त्या जागेचा प्रश्न आहे आणि त्या जागेवरून आंदोलन या ठिकाणी
आंदोलनाला जाहीर पाठिंबा हे राज्य सरकारचा जाहीर निषेध मानण्यात जातो.
आहेत सक्रिय आणि जवळपास वीस लाख लोकांचा पाठिंबा असणारं आंदोलन आहे. त्याचं हे आमचं प्रतिनिधी मंडळ आहे. या प्रतिनिधी मंडळामध्ये अतिशय मान्यवर गणमान्य व्यक्ती आहेत.
टक्का मंगळवार पेठची जागा ही या आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणाला देण्यात येईल.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
लहुजी समता परिषदेच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. आंबेडकर स्मारकाच्या व्यवहाराला मातंग समाज पण पाठीशी खांद्याला खांदा लावून उपस्थित आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. जाणाऱ्या अँब्युलन्सला आपण जायला रस्ता द्यायचा एवढीच एक सूचना आहे.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ आहोत. आपण बघितलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन पुणे महानगरपालिका हे स्मारक आहे. हे स्मारकाच्या इथे आपण आहोत आणि हे भव्य हे जे स्मारक आहे हे गेले अनेक वर्ष या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचाराचं कार्य करत आहे. या ठिकाणी हे जे स्मारक आहे या स्मारकाच्या मागे जी जागा आहे त्या जागेचा प्रश्न आहे आणि त्या जागेवरून आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण बघू शकता हे भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी या ठिकाणी हे जे स्मारक आहे हे स्मारक गेले अनेक वर्ष या ठिकाणी आहे आणि या स्मारकाचा जो लढा आहे तो लढा या ठिकाणी आपण पाहू शकता की जे स्मारक आहे त्या स्मारकाची जी जागा आहे त्या जागेच्या त्या जागेसाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आपण बघू शकता हजारोच्या संख्येने या ठिकाणी भीम अनुयायी आंदोलनासाठी आलेला आहे. लढेंगे और जीतेंगे असं या ठिकाणी घोषणा देत आहे. स्मारक साठी एकीने लढू आणि जिंकू अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी देण्यात येत आहे. फक्त एक पक्ष नाही तर अनेक पक्ष, आंबेडकरवादी पक्षच नाही तर अनेक इतर पक्षांनी सुद्धा या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे आणि या लढ्याचं स्वरूप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. आपण या ठिकाणी मंगळवार पेठ, पुणे स्टेशन जवळ जे मंगळ मंगळवार पेठ आहे, ससून हॉस्पिटल, त्या ठिकाणी आहोत. आणि हे जे स्मारक आहे या स्मारकाचा लढा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्मारक आहे, या स्मारकाचा लढा या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. आज माता रमाई यांची एकशे सत्तावीसवी जयंती असून त्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. संपूर्ण परिसर हा निळा झेंड्याने व्यापलेला आपल्याला दिसत आहे. फक्त पुणेच नाही तर पुणे जिल्ह्याच्या अनेक तालुक्यातून लोक या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले आहेत.
मी विजय विनायक जगताप यांनी वतीने संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीने त्यांचा आंदोलनाला जाहीर पाठिंबा व राज्य सरकारचा जाहीर निषेध मानण्यात जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंदोलनाला पाठिंबा दिल्याबद्दल मानवता सामाजिक संस्था महाराष्ट्र अध्यक्ष दीपक बळदे, सचिव रियाज शेख हे देखील या आंदोलनामध्ये उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. विश्वरत्न बुद्ध विहार मार्केट यार्ड प्रेमनगर हे या आंदोलनामध्ये उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन स्वागत. कपिल वस्तू बुद्ध
भीम सैनिकांनो, ही लढाई फक्त आता चिंगारी आहे. आपल्याला वणवा पेटवायचा आहे. आणि हे मनुवादी शनिवारवादी, हे विषमतावादी ब्राह्मणवादी, या लोकांना त्यांची जागा दाखवायची. बाबासाहेबांशी पंगा घेणं म्हणजे फार वाईट गोष्ट आहे, हे त्यांना सांगावं लागेल. आणि म्हणून राजकारण गेलं खड्ड्यात, पुढारी गेले खड्ड्यात, बाबासाहेबांच्या अस्मितेशी जो पंगा घेईल त्याची वाट लावण्याचं काम आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता करेल. मला पुढं बसायला मिळालं नाही, मला मागं बसायला मिळालं नाही, मी उन्हात बसलो, मी सावलीत बसलो. हे आपल्याला आंबेडकरी चळवळीच्या विचारांसाठी मित्रांनो काम करावं लागेल, कारण बाबासाहेबांची अस्मिता आणि ज्या ज्या लोकांनी बाबासाहेबांची गद्दारी केली त्यांना आंबेडकरी चळवळीचा समाज सोडणार नाही, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.
या स्मारक कृती समितीच्या वतीने एवढं मोठं आंदोलन उभं राहिलंय. शैलेश भाऊंनी, आमच्या सोनाली भाऊंनी सगळ्यांनी मिळून एक ठिणगी टाकली आणि या ठिणगीचं रूपांतर मोठ्या वनव्यामध्ये होतंय. आणि आज आज आपण निश्चितच कलेक्टर साहेबांनी त्यांच्या खिडकीतून, त्यांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यातून याची झलक शंभर टक्के पाहिली असेल की बाबासाहेबांची लेकरं जर रस्त्यावरती उतरली तर एवढा मोठा चौक दोन मिनिटांमध्ये जाम होतो. याच पद्धतीने जर बाबासाहेबांच्या स्मारकाची जागा, आमची जागा आम्हाला परत नाही दिली तर नुसतं हा कलेक्टर कचेरीचा चौक नाही तर संपूर्ण महाराष्ट्र जाम होऊन बसेल. याची दखल या राज्यकर्त्यांनी, शासनकर्त्यांनी घ्यावी एवढंच मी म्हणतो. आणि माझ्या Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने शंभर टक्के हजार टक्के जाहीर पाठिंबा आमचं इथं व्यक्त करत आहोत.
आहेत सक्रिय आणि जवळपास वीस लाख लोकांचा पाठिंबा असणारं आंदोलन आहे. त्याचं हे आमचं प्रतिनिधी मंडळ आहे. या प्रतिनिधी मंडळामध्ये अतिशय मान्यवर गणमान्य व्यक्ती आहेत, त्यांची ओळख होणं गरजेचं आहे, त्याशिवाय ते पुढे जाणार नाहीत. आमच्याकडे पहिल्या ठिकाणी ज्या बसलेल्या आहेत पहिल्या साडीवर, त्या पुणे शहराच्या माजी उपमहापौर माननीय सुनीताताई वाडेकर आहेत, रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या आहेत. त्यांच्यानंतर गेली पस्तीस वर्ष पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये नगरसेवक असणाऱ्या माननीय चंद्रकांताताई सोनकांबळे या आंदोलनामध्ये रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि स्कूल कमिटी बोर्डाचे सदस्य बाळासाहेब जानराव त्या ठिकाणी आहेत. वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे शहराध्यक्ष आणि ॲडव्होकेट अरविंद तायडे या ठिकाणी आहेत, ज्यांच्या नेतृ ह्याच्या संयोजनाखाली आम्ही हे कार्य सगळं करतोय. ते आमच्या आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माननीय रोहिदासजी गायकवाड साहेब या ठिकाणी आहेत. ते एक्स उपाध्यक्ष आहेत कॅन्टोन्मेंट बोर्डाचे पहिले. ते त्याच्यानंतर दलित पॅन्थर ऑफ इंडियाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि इंडो तिबेटियन असोसिएशनचे ते ब्रँड अँबॅसेडर बापूसाहेब भोसले, त्यांचे आपण फोटो बघतो. त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते पुणे महानगरपालिकेचे आणि दीर्घकाळ नगरसेवक असणारे अविनाशजी साळवे साहेब या शिष्टमंडळामध्ये आहेत. त्याच्यानंतर माजी आमदार रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते एल पी सावंत साहेब या ठिकाणी आहेत, ते देखील या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय युवक शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष जनरल सेक्रेटरी फादर बॉडीचे आणि विधान परिषद सदस्य जयदेव गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबरीनं आमचे हवेली पंचायत समितीचे माजी सदस्य आणि भीमा कोरेगाव समन्वय समिती भीमा कोरेगाव समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे, त्यांना बस दिसू देत ना, ताई दिसू देत ना, ते या ठिकाणी आहेत. काँग्रेस त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी
मंगळवार पेठची जागा ही या आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणाला देण्यात येईल. चारशे पाच
निवेदन आहे ते.
आणि ही जागा त्यानंतर नऊ पाच नऊ सात दोन हजार रोजी महानगरपालिकेच्या मुख्य सभेने ठराव करून ही जागा सार्वजनिक बांधकाम खात्यानं कॉर्पोरेशनला द्यावी, जेणेकरून तिथं डॉक्टर आंबेडकर भवनाचा विस्तारीकरण करण्यात येईल. तिथं एमपीएससी युपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या तयारी करण्यासाठी, परीक्षेच्या तयारीसाठी तिथं अभ्यासिका, पुस्तकांची व्यवस्था, लायब्ररी अशा इतर अनुषंगिक सामाजिक कार्य तिथं केली जातील अशी घोषणा त्यांनी केलेली होती. आणि त्या एमसीने ठराव केलेला आहे या नऊ सात दोन हजार रोजी.
नेते तुमच्याकडे ठरवलं.
हा, तर त्यांनी त्यानंतर त्यांनी तज्ञ समिती नेमली.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मालधक्क्याच्या येथील जे स्मारक आहे त्या स्मारकाच्या आंदोलनाबाबत आता जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. आपण डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी उपमहापौर यांच्याकडून जाणून घेऊया. अण्णा, हा जो आजचा जो आंदोलन मोर्चा आहे या मोर्चाबाबत का काय सांगाल, कशा प्रकारे हा मोर्चा झाला आणि या मोर्चामध्ये जे काही मागण्या होत्या, आता आपण कलेक्टरला भेटलेला आहात, त्याबद्दल कलेक्टरने आपल्याला काय सांगितलं आणि निवेदन निवेदनामध्ये काय काय मुद्दे मांडले गेले होते?
मुळातच आजचं जे आंदोलन होतं हे संपूर्ण पुणे जिल्हा, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर येथून सर्व पुणेकर आंबेडकर प्रेमी या ठिकाणी आले होते. पुणे शहरामध्ये एकमेव दहा गुंठ्यावरती आंबेडकर स्मारक जे महानगरपालिकेने बांधलेलं आहे, त्याच्या शेजारची एकोणनव्वद गुंठे जागा, ही जागा पीडब्ल्यूडीची होती, जी एम एस आर डी सीच्या नावावरती होती.
एम एस आर डी सीच्या नावावर असलेली जागा ती महानगरपालिका वर्गला वर्ग करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारित व्हावं याकरिता पुणे महानगरपालिकेने सन दोन हजार साली ठराव केला आणि दोन हजार तेरा साली प्रारूप विकास आराखड्यामध्ये मुख्य सभेने देखील ते मान्य केला. परंतु दोन हजार सतरा मध्ये राज्य सरकारने ते जे आरक्षण होतं कल्चरल सेंटरचं ते काढून परत एकदा ती जागा एम एस आर डी सी ला दिली. एम एस आर डी सी ला दिल्यानंतर जागा त्या ठिकाणी एम एस आर डी सी नी त्याचं आरक्षण बदलून पब्लिक सेमी पब्लिकच्या ऐवजी ते कमर्शियल आरक्षण करावं हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना युडीच्या वतीने झालं आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये ती जागा फक्त साठ कोटीला साठ वर्षाच्या लीजवरती राज्य सरकारने दिली आणि त्याच्यामुळं एक पब्लिक इंटरेस्टची जागा जी सर्व पुणेकरांच्या हिताची होती, त्यांच्या वापराकरता होती, ती खाजगी बिल्डरच्या घशात घालायचं काम या ठिकाणी या आपल्या राज्य सरकारने केले. त्याचं तमाम आलेल्या नागरिकांच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध केला. मान्य कलेक्टर यांना आम्ही सर्व गोष्टी, आम्ही जे कायदेशीर बाबी आहे त्याचंही निवेदन आम्ही दिलं. मुळात ही जागा शर्तीची असल्यामुळं ज्यावेळेस त्याच्यावरती रिझर्वेशन पडतं तर ते रिझर्वेशन फक्त पब्लिकला असायला पाहिजे. ते पब्लिकचं रिझर्वेशन बदलायचा अधिकार राज्य सरकारला देखील नाही. त्यामुळे जे काही व्यवहार झालेले आहेत, जे ठराव झालेले आहेत ते सगळे बेकायदेशीर आहेत आणि म्हणून ही जागा परत एकदा तो ठराव रद्द करून त्याच्यावरचं रिझर्वेशन काढून राज्य शासनाने त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाच्या विस्तारीकरणाला द्यावी अशी मागणी सगळ्यांच्या वतीने आम्ही केली. कलेक्टरनी संपूर्ण अभ्यास केल्यानंतर ती जागा जर कायदेशीर रित्या मूळ जो त्याच्यावर जो रिझर्वेशन आहे त्याच पर्पज करता वापरली जावी ह्याच्याकरता त्यांनी सांगितलं की तिथं आपण संविधान भवन बांधू. ही मोठी घोषणा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हा सर्व शिष्टमंडळासमोर केली. मी त्याचं तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने स्वागत करतो आणि या ठिकाणी या आंदोलनाचं हे एक यश आहे असं मी या ठिकाणी मानतो. राज्य सरकारकडे पाठपुरावा चालू राहणार आहे. ही आंदोलनाची सुरुवात आहे. जर या आंदोलनाची दखल राज्य सरकारने घेतली नाही तर भवितव्यामध्ये लवकरात लवकर संपूर्ण आंबेडकरी जनतेच्या वतीने उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशी या ठिकाणी मी सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने या ठिकाणी भूमिका मांडत आहे.
साधारण किती लोकांनी सहभाग घेतला आणि किती संघटना यामध्ये सामील होत्या?
जवळजवळ दीडशे संघटना, सर्व राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील संघटना या ठिकाणी आज सामील होत्या. दहा हजाराच्या वर जवळजवळ नागरिक या ठिकाणी आज भर उन्हामध्ये या ठिकाणी आज सकाळी अकरा वाजल्यापासून आता तीन वाजेपर्यंत बसून होते. हे धरणे आंदोलन होतं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारला हा एक इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
Everyone, please follow, like, Share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.